नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण दोन हजार सव्वीसच्या चालू घडामोडी अभ्यासणार आहोत. बघा, चालू घडामोडी हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नक्की तुमचा फायदा होईल. चला तर मग आपण प्रश्नाला सुरुवात करू वेळ न घालवता. पहिला प्रश्न बघा, इंदिरा गांधी शांतता पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला प्रदान केला जाईल? बघा, Angela Merkel, Graca Machel, C Malala Yousafzai आणि डॉक्टर जॉन्सन सरलीफ यापैकी इंदिरा गांधी शांतता पुरस्कार दोन हजार पंचवीस हा ग्रासा माशेल यांना प्रदान केला जाईल. आता त्यांच्याविषयी काही महत्त्वाची माहिती जाणून घेऊ आपण. दोन हजार पंचवीस सालचा इंदिरा गांधी शांतता पुरस्कार हा दक्षिण आफ्रिकेतील माजी प्रथम महिला मानवी मानवाधिकार कार्यकर्त्या ग्रासा माशेल यांना हा पुरस्कार प्रदान केला जाणार आहे. बघा, आता मुलांच्या हक्कांचे रक्षण करण्यासाठी आणि दक्षिण आफ्रिकेतील महिलांच्या सक्षमीकरणासाठी त्यांनी दिलेल्या अतुलनीय योगदानाबद्दल हा सन्मान त्यांना दिला जात आहे. अँजेला मर्केल त्यांना दोन हजार तेरामध्ये हा पुरस्कार मिळाला होता आणि दोन हजार बारामध्ये मिळवणारे कोण होते तर मलाला युसुफझाई त्यांना दोन हजार बारामध्ये हा पुरस्कार मिळालेला होता. पुढचा प्रश्न बघा, जानेवारी दोन हजार सव्वीसमध्ये नासामधून निवृत्त झालेल्या भारतीय वंशाच्या अंतराळवीर सुनीता विल्यम्स यांनी एकूण किती दिवस अंतराळात घालवले? बघा, आता त्यांनी एकूण किती दिवस अंतराळात घालवले असा आपल्याला प्रश्न आलेला आहे. ऑप्शन बघा, तीनशे बावीस दिवस, पाचशे दिवस, सहाशे आठ दिवस, चारशे पन्नास दिवस. यापैकी त्यांनी अंतराळात एकूण किती दिवस घालवलेले आहेत तर सहाशे आठ दिवस त्यांनी एकूण अंतराळात घालवलेले आपल्याला सांगता येतात. त्यामुळे ऑप्शन क्रमांक तीन या प्रश्नाचं उत्तर आपल्याला योग्य सांगता येतं. बघा, त्यांच्याविषयी काही माहिती जाणून घेऊ आपण. सुनीता विल्यम्स यांनी त्यांच्या संपूर्ण कारकिर्दीत एकूण सहाशे आठ दिवस अंतराळात व्यतीत केलेले आहेत. जून दोन हजार चोवीसमध्ये त्या बोईंग स्टारलायनरच्या पहिल्या मानवी चाचणी मोहीम मोहिनी मोहिमेवर गेल्या होत्या, हे सुद्धा आपल्याला पाहायला मिळतं. एका महिला अंतराळवीराद्वारे सर्वाधिक वेळा म्हणजेच सात वेळा आणि सर्वाधिक काळ म्हणजे पन्नास तास चाळीस मिनिटे स्पेस वॉक करण्याचा विक्रमही बराच काळ त्यांच्या नावावर होता. आता भारतीय वंशाच्या अंतराळवीर सुनीता विल्यम्स यांनी सत्तावीस वर्षाच्या सेवेनंतर नासामधून काय केलेली आहे तर निवृत्ती स्वीकारलेली आपल्याला सांगता येते सुनीता विल्यम्स यांनी. पुढचा प्रश्न, जानेवारी दोन हजार सव्वीसमध्ये भारतीय जनता पक्षाचे सर्वात तरुण राष्ट्रीय अध्यक्ष कोण होते? जे पी नड्डा, अमित शहा, नितीन नवीन आणि राजनाथ सिंह. बघा, जानेवारी दोन हजार सव्वीसमध्ये भारतीय जनता पक्षाचे सर्वात तरुण राष्ट्रीय अध्यक्ष असणारे आपल्याला नितीन नवीन हे पाहायला मिळतात. त्यासाठी ऑप्शन क्रमांक तीन या प्रश्नाचं उत्तर आपल्याला योग्य सांगता येतं. पुढे चला, दोन हजार सव्वीसच्या प्रजासत्ताक दिनी एकशे चाळीस जवानांच्या संपूर्ण पुरुष सी आर पी एफ marching तुकडीचे नेतृत्व करणारी पहिली महिला अधिकारी कोण असेल? बघा, ऑप्शन काय दिलेले आहेत? शिवा चव्हाण, चेतना शर्मा, भावना कंठ आणि सिमरन बाला. यापैकी आपल्याला कोण सांगता येते? तर सिमरन बाला म्हणजेच ऑप्शन क्रमांक चार या प्रश्नाचं उत्तर आपल्याला योग्य सांगता येतं. बा दोन हजार सव्वीसमध्ये जानेवारी दोन हजार सव्वीसमध्ये स्वित्झर्लंडमधील दावोस येथे होणाऱ्या जागतिक आर्थिक मंचाच्या छप्पनव्या वार्षिक बैठकीचा विषय काय आहे? बघा, आता विषय काय आहे असं आपल्याला विचारलेलं आहे, तर संवादाची भावना असलेला आपल्याला विषय सांगता येतो. त्यामुळे ऑप्शन क्रमांक एक या प्रश्नाचं उत्तर योग्य सांगता येतं. पुढचा प्रश्न, जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी भारत कोणत्या प्रजासत्ताक दिनाचा उत्सव साजरा करत होता? म्हणजेच आता दोन हजार सव्वीसमध्ये जो प्रजासत्ताक दिन साजरा केला तो कितवा होता असं आपल्याला विचारलेला आहे. पंच्याहत्तरवा, शहात्तरवा, सत्याहत्तरवा का अठ्याहत्तरवा? तर दोन हजार सव्वीस रोजी भारत प्रजासत्ताक दिनाचा उत्सव साजरा केलेला आपल्याला सत्याहत्तरवा सांगता येतो. त्यामुळे ऑप्शन क्रमांक तीन या प्रश्नाचं उत्तर योग्य सांगता येतो. बघा, आता पहिली वेळ भारताचे संविधान सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी लागू झाले आणि तो आपला पहिला प्रजासत्ताक दिन होता. बघा, पहिला प्रजासत्ताक दिन भारताचा कधी होता? तर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी होता. तर दोन हजार सव्वीसची गणना एकोणीसशे पन्नासला एक धरून मोज मोजणी केल्यास दोन हजार पंचवीसमध्ये शहात्तरवा आणि दोन हजार सव्वीसमध्ये सत्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन आपण साजरा केलेला सांगता येतो. बघा, आता दोन हजार सव्वीसच्या प्रजासत्ताक दिनाची काही वैशिष्ट्ये आहेत बघा पुढील प्रमाणे. प्रमुख पाहुणे यावर्षी युरोपियन कमिशनच्या अध्यक्षा उर्सुला वॉन डर लेयन आणि युरोपियन कौन्सिलचे अध्यक्ष अँटोनियो कोस्टा हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहिलेला आपल्याला सांगता येतं. दोन हजार सव्वीसच्या प्रजासत्ताक दिनाची वैशिष्ट्ये आहेत बघा.
मुख्य संकल्पना बघा, या वर्षीची थीम वंदे मातरमची एकशे पन्नास वर्ष आणि आत्मनिर्भर भारत अशी ठेवण्यात आलेली होती. बघा, थीम काय ठेवण्यात आलेली होती तर वंदे मातरमची एकशे पन्नास वर्ष आणि आत्मनिर्भर भारत अशी थीम ठेवलेली आपल्याला सांगता येते दोन हजार सव्वीसची. पुढचा प्रश्न, दोन हजार सव्वीसमध्ये किती लोकांना पद्म पुरस्कार मिळालेले आपल्याला सांगता येतात? ऑप्शन एकशे अठ्ठावीस, एकशे बावीस, एकशे सहा, एकशे एकतीस यापैकी दोन हजार सव्वीसमध्ये किती लोकांना पद्म पुरस्कार मिळालेले आहेत तर एकशे एकतीस, म्हणजेच ऑप्शन क्रमांक चार या प्रश्नाचं उत्तर आपल्याला योग्य सांगता येतं. बघा आता पुरस्कारांचे प्रकार बघा. पद्मविभूषण पुरस्कार पाच लोकांना आपल्याला मिळालेला सांगता येतं. पद्मभूषण किती जणांना मिळालेला आहे तर तेरा जणांना आणि पद्मश्री एकशे तेरा लोकांना आणि एकूण एक एकशे एकतीस. बघा पुरस्कारांचे प्रकार, पद्मविभूषण पाच लोकांना मिळालेला आहे, पद्मभूषण तेरा लोकांना, पद्मश्री एकशे तेरा आणि एकूण किती एकशे एकतीस लोकांना पुरस्कार मिळालेले आपल्याला सांगता येतात. बघा या वर्षीची काही महत्त्वाची वैशिष्ट्ये आहेत. बघा महिला विजेत्या एकशे एकतीस पैकी एकोणीस महिलांना हा पुरस्कार मिळालेला आपल्याला सांगता येतं. बघा त्यामध्ये महिला किती होत्या तर एकोणीस महिला आपल्याला सांगता येतात एकशे एकतीस पैकी. आता मरणोत्तर पुरस्कार मिळवणारे कोण कोण आहेत बघा, तर एकूण सोळा व्यक्ती आपल्याला मरणोत्तर म्हणजे त्यांच्या मरणानंतर त्यांना हे पुरस्कार जाहीर झालेले आपल्याला सांगता येतात. ते म्हणजे उदाहरणार्थ बघा अभिने अभिनेते धर्मेंद्र आणि पियुष पांडे असे किती सोळा व्यक्ती असलेला आपल्याला सांगता येतं. आणि महाराष्ट्राचे योगदान बघा, यंदा महाराष्ट्रातील एकूण पंधरा मान्यवरांना पद्म पुरस्कारांनी गौरवण्यात आलेला आपल्याला सांगता येतं. यामध्ये काही ज्येष्ठ अभिनेते सुद्धा असलेलं पाहायला मिळतं. पुढचा प्रश्न, आशिया उत्पादन निर्देशांक दोन हजार सव्वीस मध्ये भारताने कोणता क्रमांक मिळवला? प्रथम, तिसरा, सहावा का दहावा? यापैकी भारताचा भारताने कितवा क्रमांक मिळवलेला आपल्याला सांगता येतो तर भारताने प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. त्यामुळे ऑप्शन क्रमांक एक या प्रश्नाचं उत्तर आपल्याला योग्य सांगता येतं. संयुक्त राष्ट्र महासचिव पुरस्कार दोन हजार पंचवीस प्रदान करण्यात आला. बघा कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? मेजर राधिका सेन, सुमन गवानी, शिवा चौहान आणि स्वाती शांताकुमार. तर संयुक्त राष्ट्र महासचिव पुरस्कार दोन हजार पंचवीस हा स्वाती शांताकुमार यांना प्रदान करण्यात आलेला आहे. त्यामुळे ऑप्शन क्रमांक चार या प्रश्नाचं उत्तर आपल्याला बरोबर सांगता येतं. पुढचा प्रश्न, त्र्याऐंशीव्या गोल्डन ग्लोब अवॉर्ड्स दोन हजार सव्वीसमध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्री नाटक पुरस्कार कोणी जिंकलेला आहे? बघा, ऑप्शन दिलेले आहेत, यापैकी कोणी जिंकलेला आहे तो पुरस्कार? बघा, तर जेसी बकले, म्हणजेच ऑप्शन क्रमांक चार सॉरी दोन या प्रश्नाचं उत्तर आपल्याला बरोबर सांगता येतं. त्र्याऐंशीव्या गोल्डन ग्लोब अवॉर्ड्स दोन हजार सव्वीसमध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्री नाटक पुरस्कार हा जेसी बकले यांनी जिंकलेला आपल्याला सांगता येतो. फ्री वायफाय देणारी महाराष्ट्रातील पहिली महानगरपालिका कोणती? बघा, नवी मुंबई, मुंबई शहर, ठाणे आणि मीरा भाईंदर यापैकी फ्री वायफाय देणारी महाराष्ट्रातील पहिली महा महानगरपालिका आपल्याला कोणती सांगता येते? तर मीरा भाईंदर, म्हणजेच ऑप्शन क्रमांक चार या प्रश्नाचं उत्तर आपल्याला योग्य सांगता येतं. पुढे चला, पुढचा प्रश्न. नुकताच फी फिला शांततेचा पुरस्कार कोणाला देण्यात आलेला आहे? डोनाल्ड ट्रम्प, नरेंद्र मोदी, पुतीन आणि सरफराज खान यापैकी नुकताच फिला शांततेचा पुरस्कार आपल्याला डोनाल्ड ट्रम्प यांना देण्यात आलेला सांगता येतो. हेनले पासपोर्ट इंडेक्स दोन हजार पंचवीसमध्ये मध्ये भारताचा क्रमांक कितवा आहे? बा पंच्याहत्तरवा, शहात्तरवा, अठ्याहत्तरवा का सत्याहत्तरवा यापैकी कितवा नंबर आहे बघा भारताचा? तर सत्याहत्तरवा नंबर सांगता येतो. त्यामुळे ऑप्शन क्रमांक चार या प्रश्नाचं उत्तर योग्य सांगता येतं. हेनले पासपोर्ट इंडेक्स बघा दोन हजार पंचवीसच्या जुलै महिन्यात प्रसिद्ध झालेल्या ताज्या अहवालानुसार भारताचा क्रमांक सत्याहत्तरवा आहे. या यादीत सिंगापूर पहिल्या क्रमांकावर असून तिथल्या नागरिकांना एकशे त्र्याण्णव देशामध्ये व्हिसामुक्त प्रवेश मिळतो. बघा, पहिल्या क्रमांकावर कोण आहे तर सिंगापूर असलेला आपल्याला सांगता येतं. सीमा सुरक्षा दलाच्या महासंचालकपदी कोणाची नियुक्ती झाली? बघा, संजय अरोरा, विवेक जोशी, प्रवीण कुमार आणि राजेश बिश्नोई. बिश्नोई आहे. तर यापैकी सीमा सुरक्षा दलाच्या महासंचालकपदी आपल्याला राजेश बिश्नोई यांची नियुक्ती झालेलं सांगता येतं. पंजाब नॅशनल बँकेच्या पहिला महिला ब्रँड अँबेसेडर कोण?
बघा, स्मृती मंदाना, मिताली राज, हरमनप्रीत कौर आणि झुलन गोस्वामी यापैकी ऑप्शन काय योग्य असणार आहे? तर बघा, हरमनप्रीत कौर म्हणजेच ऑप्शन क्रमांक तीन या प्रश्नाचं उत्तर आपल्याला योग्य सांगता येतं. पुढचा प्रश्न बघा, सुलतान अझलान शाह कप दोन हजार पंचवीसचे विजेतेपद कोणत्या देशाने जिंकले? भारत, ऑस्ट्रेलिया, जर्मनी आणि बेल्जियम यापैकी जिंकणारा देश कोणता होता असं आपल्याला विचारलेलं आहे. तर बेल्जियम सांगता येतो. त्यामुळे ऑप्शन क्रमांक चार या प्रश्नाचं उत्तर योग्य असणार आहे. महाराष्ट्राचे नवे महाधिवक्ते कोण आहेत? बघा, आशुतोष खांडेकर, मिलिंद साठे, मनोज पाटील, सुनील देशमुख यापैकी महाराष्ट्राचे नवे महाधिवक्ता कोण असलेला आहे असा आपल्याला प्रश्न आलेला आहे. ऑप्शन काय योग्य असणार आहे? बघा, मिलिंद साठे म्हणजेच ऑप्शन क्रमांक दोन या प्रश्नाचं उत्तर आपल्याला योग्य सांगता येतं. पुढचा प्रश्न, अझलन शाह हॉकी चषक कोणत्या खेळाशी संबंधित आहे? फुटबॉल, हॉकी, बॅडमिंटन, क्रिकेट यापैकी कोणत्या खेळाशी आपल्याला संबंधित आहेत? अझलन शाह हॉकी चषक कोणत्या खेळाशी संबंधित असलेलं आपल्याला सांगता येतं? तर हॉकी म्हणजेच ऑप्शन क्रमांक दोन या प्रश्नाचं उत्तर योग्य सांगता येतं. पुढचा प्रश्न, भारतातील शहाण्णवे रामसर स्थळ कोणते आहे? कोपरा जलाशय, भीमाशंकर, सांबर सरोवर आणि नलसरोवर यापैकी भारतातील शहाण्णवे रामसर रामसर स्थळ कोणते असलेलं आपल्याला सांगता येतं? बघा, तर सांबर सरोवर म्हणजेच ऑप्शन क्रमांक तीन या प्रश्नाचं उत्तर योग्य सांगता येतं. पुढचा प्रश्न, स्वतःला नक्षलवाद मुक्त घोषित करणारे राज्य कोणते? छत्तीसगड, झारखंड, मध्य प्रदेश का ओडिसा यापैकी ऑप्शन काय योग्य असणार आहे? बघा, स्वतःला नक्षलवाद मुक्त घोषित करणारे राज्य आपल्याला मध्य प्रदेश सांगता येते. त्यामुळे ऑप्शन क्रमांक तीन या प्रश्नाचं उत्तर आपल्याला योग्य सांगता येतं. बघा, आजचे हे प्रश्न आपल्याला करंट अफेअरचे कसे वाटले नक्की कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.